माझ्या भावाचा मारेकरी गणेश लकशेट्टीच असून त्याला तात्काळ अटक करावी, अन्यथा माझ्या कुटुंबियास धोका आहे, असं मनोगत बहीण सुवर्णा भीमनपल्ली हिने व्यक्त.
जोपर्यंत गणेश लकशेट्टी याला अटक होत नाही तोपर्यंत आम्हाला सुरक्षितता नाही, असं हर्षलच्या बहिणीला वाटतं.
आम्ही दोघी बहिणी आणि एकुलता एक भाऊ आहे. त्याचा असा निर्घृण खून केला. त्याला ज्या ज्या त्याचा ज्या ज्या कोणी माणसाने खून केला त्याचं नावसुद्धा आम्हाला माहीत झालेलं आहे. तर तो गणेश लकशेट्टी याला त्वरित अटक झाली पाहिजे, ही आमची कळकळीची विनंती आहे. त्याला जर अटक झाली तरच आमच्या आईला सुरक्षितपणा मिळेल एवढे.